राहाता तालुक्यातल्या बाभळेश्वर येथे गांजा बाळगणाऱ्या इसमावर लोणी पोलिसांनी कारवाई केली आहे. दिनांक 26 डिसेंबर रोजी लोणी पोलीस स्टेशनचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ आपल्या स्टाफसह पेट्रोलिंग करीत असताना बाभळेश्वर येथे श्रीरामपूर रस्त्यावरील सोहेल ॲटो हायटेक सर्व्हिसेस समोर एक इसम पाठीस असलेल्या काळे आणि आकाशी रंगाच्या सॅक बॅगसह संशयितरित्या वावरताना दिसून आल्यानं त्यास ताब्यात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या समक्ष उभे केले असता त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्यानं स्वतःचं नाव साबीर रमजान शेख, वयवर्ष 36, राहणार राजीव वॉर्ड, बुऱ्हाणनगर, मध्य प्रदेश असं सांगितलं. त्याच्या पाठीवर असलेल्या सॅक बॅगमध्ये काय आहे अशी विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. त्याच्याकडे कसून तपास करता त्याच्या सॅकमध्ये 5 किलो वजनाचा 40,000 रुपये किमतीचा हिरवट रंगाची पानं आणि फुलं असलेला गांजा हा अंमली पदार्थ मिळून आलाय. सदरचा मुद्देमाल दोन पंचासमक्ष जप्त करण्यात आलाय. सदरबाबत पोलीस कॉन्स्टेबल निलेश सातपुते यांच्या फिर्यादीवरून इसमाविरुद्ध लोणी पोलीस स्टेशन येथे अधिनियम 1985च्या कलम 8C आणि 20B प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ हे करतायत. त्यास प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी राहाता येथे हजर करण्यात येऊन त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आली आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली राहत्याचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक आशिष चौधरी, असीर सय्यद, साईनाथ राशीनकर, सचिन शेवाळे, कल्याण काळे, निलेश सातपुते हे करतायत. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.